उर्वशी. बुध आणि इला यांना पुरूरवा नावाचा पुत्र झाला. तो उर्वशी नावाच्या अप्सरेवर अनुरक्त झाला. तेव्हा मित्राच्या शापाने शापभ्रष्ट झालेल्या उर्वशीने त्याच्याशी विवाह करण्यास मान्यता दिली. परंतु विवाहापूर्वी राजा पुरूरव्याला तिने काही अटी घातल्या. ती म्हणाली, तुझे नग्न दर्शन मला होऊ नये. मी म्हणेन आणि माझी इच्छा असेल तेव्हाच संभोग करावा. माझ्या शयनगृहात मी दोन मेंढे पाळणार आहे. ते सदैव तेथेच राहावेत. माझा आहार थोडेसे तूप, दिवसा एकदाच खाणे हा असेल. माझे हे नियम तुला मान्य असतील तर मी चिरकाल तुझ्याबरोबर राहीन, अन्यथा निघून जाईन. राजा तिच्या प्रेमात वेडा झाला होता. त्यामुळे काहीही विचार न करता त्याने तिच्या सर्व अटी मान्य केल्या. त्या दोघांची अनेक वर्षे परस्परांच्या सहवासात कशी भुरकन उडाली हे त्यांनाही कळले नाही. उर्वशी मनुष्यलोकात गेल्यामुळे गंधर्वांना फार खेद झाला. तिच्या वाचून स्वर्ग सुनासुना वाटू लागला. ती स्वर्गाचे भूषण होती. गंधर्व तिला परत आणण्याचे मार्ग शोधू लागले. विश्वावसु गंधर्वाला तिच्या अटीची माहिती होती. त्यामुळे तो म्हणाला, मला तिला परत आणण्याचा मार्ग माहिती आहे. त्याने काही सहाय्यक बरोबर घेतले व तो पुरूरव्याच्या शयनगृहात शिरला व त्याने गुपचूप एक मेंढा पळविला. तो मेंढा जागेवर नाही हे बघून त्याच्यावर पुत्रवत प्रेम करणारी उर्वशी काळजीने पुरूरव्याला म्हणाली, या माझ्या पुत्राचे कोणी बरे हरण केले असेल? हे ऐकून नग्न झालेल्या राजाला इकडे आड तिकडे खाई असे झाले. त्यामुळे तो पांघरुणाच्या बाहेर हललाही नाही. तोपर्यंत गंधर्वांनी दुसराही मेंढा पळविला. त्यामुळे उर्वशी विलाप करू लागली. हे राजन, तुम्ही येथेच असतानाही एखाद्या अनाथ स्त्रीच्या पुत्राप्रमाणे माझे पुत्र पळवले जात आहेत.
असे म्हणून उर्वशीने सरळ राजाच्या स्त्री दाक्षिण्याला आणि पराक्रमाला ललकारले होते. त्यामुळे त्याला राहावेना. तो तसाच उठला आणि मेंढ्यांचा माग काढू लागला. त्याचवेळी गंधर्वांच्या करणीमुळे वीज चमकली व सर्व राजवाड्याचा परिसरही प्रकाशित झाला. त्या प्रकाशात उर्वशीने राजाला नग्नावस्थेत बघितले. तत्क्षणी ते तेथून गुप्त झाली. राजा मेंढ्यांना शोधून येईपर्यंत अनर्थ झाला होता. उर्वशी निघून गेलेली होती. वेडापिसा झालेल्या पुरूरवाने सर्व पृथ्वीवर भटकत तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अखेर कुरुक्षेत्रातील प्लक्षतीर्थावर हैमवती नावाच्या पुष्करणीत जलक्रीडा करीत असलेली ती दिसली. तिने त्याला बघताच मैत्रिणींना सांगितले, हाच तो पुरुष सिंह आहे ज्याच्याबरोबर मी इतकी वर्षे राहत होते. ती राजाला भेटायला गेली तेव्हा ती आता त्याच्याबरोबर निघून जाईल या कल्पनेने तिच्या सख्या खूप घाबरल्या. ती त्याला म्हणाली, तुझ्याशी समागम केल्यामुळे मी गर्भवती आहे. तुला 7 पुत्र होतील. मी वर्षभरानंतर तुला भेटेन, तेव्हा मी तुझ्याबरोबर एक रात्र घालवीन. तिच्या पुत्रांचा जन्म स्वर्गातच झाला. आयु, अमावसू, विश्वायु, श्रुतायु, दृढायु व शतायु असे ते 7 पुत्र होते. यापैकी आयुपासून पुढे पौरव वंशाचा विस्तार झाला. उर्वशी स्वतंत्र वृत्तीची स्त्री होती. तिने विवाह केला तोही स्वतःच्या इच्छेनुसार, स्वतःच्या अटींवर. त्या अटींचा भंग होताच मग त्याला कारण काहीही असेना, ती निघून गेली. वचनाची पक्की आहे. परंतु तसेही मानवी नियम अप्सरांना लागू होत नव्हते, ही बाब वेगळी आहे. उर्वशी महाभारतात अनेकदा भेटते. 12 आदित्यांपैकी एक असलेल्या मित्राने उर्वशीशी भेटण्याचा संकेत ठरविला. उर्वशी त्याला भेटायला जात असताना तिला वाटेत वरुण भेटला. तिच्या सौंदर्यामुळे वरुण उत्तेजित झाला व त्याने तिच्याजवळ संभोगाची मागणी केली. मित्राशी संकेत केला असल्यामुळे वरुणाविषयी प्रेम वाटत असूनही उर्वशीने त्याला नकार दिला.
वरुण स्वतःवर नियंत्रण करू न शकल्यामुळे त्याचा वीर्यपात झाला. हे वीर्य त्याने एका देवनिर्मित कुंभात टाकले. उर्वशी मित्राकडे साहजिकच विलंबाने पोहोचली. तिच्या येण्याच्या कल्पनेने उत्तेजित होऊन त्याचाही वीर्यपात झाला व त्यानेही आपले वीर्य त्याच कुंभात टाकले. उर्वशी येईपर्यंत त्याचा पारा चढलेला होता. तो तेथे पोहोचताच संतप्त मित्राने तिला पुरुरव्याची पत्नी हो असा शाप दिलेला होता. बिचारी उर्वशी, दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी तिची गत झाली. ज्या कुंभातून अगस्त्य आणि वशिष्ठ जन्मले त्यामुळे त्यांना मित्र आणि वरुणाचे पुत्र म्हणतात. तेव्हा त्या दोघांच्या जन्मास उर्वशी कारणीभूत आहे. तसेच विभांडक ऋषींच्याही वीर्यस्खलनाला उर्वशी जबाबदार आहे. याच वीर्यातून विभांडकाचा पुत्र ऋष्यशृंग जन्मास आला. त्यानंतर ती पुनश्च वनपर्वात भेटते. ते आपण पुढील भागात पाहूया. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.